श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांती 2025. यंदा संक्रांत कशावर आली आहे? संक्रांतीला कोणत्या गोष्टी करू नये? 1. संक्रांतीने पिवळा रंग धारण केला असल्याने पिवळ्या रंगाची साडी नेसू नये. 2. स्त्रियांनी हिरव्या, काळ्या, गुलाबी, केशरी रंगाची साडी घालावी. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलत असतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभयोगाला मकर संक्रांती असे म्हणतात. म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यालाच मकर संक्रांत असं म्हटलं जातं आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होत असते. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होतं आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो. त्यामुळेच मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. आणि आपलं मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. मराठी महिन्यांप्रमाणे मकर संक्रांती हा सण शक्यतो 14 किंवा 15 जानेवारीला मकर संक्रांती हा सण साजरा केला जातो. पंचांगानुसार यंदा मंगळवार मकर संक्रांत 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगास्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 9:03 सुरू होईल आणि संध्याकाळी 5:46 तो असेल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायचे असतात. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायास भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. वारणा व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आता पाहू संक्रांतीचे फल काय आहे. संक्रांतीचे फल ते पाहूया तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुप्राप्त होईल.
कोणत्या रंगाची साडी नेसू नये? 2025मध्ये मकर संक्रांतीला यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार आहे. त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला चुडा अधिक महत्त्व आहे. त्यामुळे यंदा नक्की हातात लाखेच्या बांगड्या किंवा लाखेचा चुडा घाला. कोणत्या रंगाची साडी नेसू नये? देशभरात मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या दिवशी काळ्या रंगाला अधिक महत्त्व आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणं अशुभ मानलं जातं. यंदा महिला काळ्या रंगाच्या साडीसह हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी नेसू शकतात. संक्रांतीला या गोष्टी केल्याने अशुभ फळ प्राप्त होते. आंघोळ केल्याशिवाय अन्न खाऊ नये. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. असे मानले जाते की या दिवशी आंघोळ केल्यावरच अन्न घ्यावे. संध्याकाळी जेवू नये. 2. मकर संक्रांतीच्या सणाला दान देण्याच्या परंपरेला सनातन धर्मात विशेष महत्त्व आहे. हा दिवस दान, तर्पण, पवित्र नद्यांमध्ये स्नान म्हणून ओळखला जातो. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी कोणताही साधू तुमच्या घरी आला तर त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. या दिवशी जो कोणी साधू तुमच्या दारात येतो त्याने त्याला काहीतरी दान करावे. झाडे. या दिवशी झाडे तोडू नका. मकर संक्रांत हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा सण आहे. शेतकरी हा दिवस मोठ्या थाटामाटात साजरा करत असतात. हा सण निसर्गाच्या सानिध्यात साजरा करण्याचा सण आहे. या दिवशी कोणत्याही झाडाची छाटणी किंवा तोडू नये. लसूण कांदा खाऊ नका. मकर संक्रांतीच्या दिवशी तो दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. त्यामुळे या दिवशी लसूण कांदा खाऊ नये, कारण लसूण कांदा तामसिक भोजनात येतो. मकर संक्रांतीच्या दिवशी ते टाळावे. असे म्हणतात की तामसिक अन्न खाल्ल्याने माणसाला राग येतो आणि तो रागाच्या भरात वाईट शब्दही बोलू शकतो. या दिवशी कोणीही वाईट शब्द बोलू नये. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी दूध देणाऱ्या गुरांचे दूध पिणेही टाळावे, हे लक्षात ठेवा. मांसाहार आणि मद्य सेवन करू नये. सनातन धर्माचा मुख्य सण आणि वर्षातील पहिला सण म्हणून ओळखला जाणारा मकर संक्रांत हा सण दान, उपासना आणि त्यागाचा सण मानला जातो. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने मांस व मद्य सेवन करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी सेवन करणे देखील टाळावे. या दिवशी सात्विक भोजन करावे असे सांगितले जाते.
श्री swamisamrth. जय जय swamisamrth. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.